आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात राज्य सरकारने सात मोठे निर्णय तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलमध्ये आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची मर्यादा वाढवून वीस लाख रुपये. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात राज्य सरकारचे सात मोठे निर्णय. राज्यातील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची मर्यादा चौदा लाखावरून वाढवून वीस लाख रुपये करण्याचा निर्णय तीस सप्टेंबर दोन हजार रोज चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. या निर्णयाची अंमलबजावणी एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून करण्यात येईल. ज्यांनी निवृत्तीवेतन योजना अशा मान्यता व अनु अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीत्तर विद्यापीठे त्यांच्याशी संलग्न शासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठ यातील निवृत्तीवेतनधारकांना विद्यापीठ यांच्याशी संलग्न शासकीय महाविद्यालये, कृषी विद्यापीठ यातील निवृत्तीवेतनधारकांना हा निर्णय लागू राहील. अंगणवाडी आणि मदतनीस अधिक कर्मचाऱ्यांसाठी सरकारची मोठी भेट. मानधनात तब्बल पन्नास टक्के वाढ, मंत्रिमंडळाचा मंडळाचा निर्णय. राज्यातील होमगार्डच्या भत्त्यात भरीव वाढ, चाळीस हजार होमगार्डांना लाभ. राज्यातील होमगार्डच्या भत्त्यात भरीव वाढ करण्याचा निर्णय तीस सप्टेंबर रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. या निर्णयाचा लाभ चाळीस हजार होमगार्डांना होईल. सध्या या होमगार्डांना कर्तव्य भत्ता म्हणून दररोज सात पाचशे सत्तर रुपये मिळतात. ते आता एक हजार त्र्याऐंशी रुपये करण्यात आला आहे मिळतात. आता एक हजार त्र्याऐंशी रुपये करण्यात येईल. याशिवाय उपहार भत्ता दोनशे रुपये, कवायत भत्ता एकशे ऐंशी रुपये, खिसा भत्ता शंभर रुपये, भोजन भत्ता दोनशे पन्नास अशी जवळपास दुपटीने वाढ करण्यात आली आहे. ह्यासाठी येणाऱ्या सुमारे सातशे पंच्याण्णव कोटीच्या खर्चास मान्यता देण्यात आली. राज्यातील हे कंत्राटी कर्मचारी शासन सेवेत नियमित कायम करण्यात आले आहे. अधिसंख्य कर्म कर्मचाऱ्यांना एक दिवसाचा तांत्रिक खंड समापित. शासकीय सेवेतील अधिसंख्य कर्मचाऱ्यांना एक दिवसाचा तांत्रिक खंड समापित करण्याचा निर्णय तीस सप्टेंबर रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. मात्र त्यांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळणार नाही. एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार अधिसंख्य पदावरील अधिकारी कर्मचाऱ्यांचा प्रत्येक अकरा महिन्याचा सेवेनंतर एक दिवसाचा तांत्रिक खंड सेवेविषयक व सेवानिवृत्तीविषयक लाभासाठी समापित करण्यात येईल. या शासन निर्णयापूर्वी सेवामुक्त झालेल्या अधिसंख्य पदावरील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या जिल्हा परिषदेतील दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना एक पर्याय म्हणून जिल्हा परिषदेतील एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना एक वेळचा पर्याय देण्याचा निर्णय तीस सप्टेंबर दोन हजार रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी त्या किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीचे महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाची अंशराशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळचा पर्याय दे देण्यात येईल. अशा कर्मचाऱ्यांची संख्या दहा हजार सहाशे त्र्याण्णव इतकी आहे. राज्यात विशेष शिक्षकांची पदे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यात विशेष शिक्षकांची पदे निर निर्मित करण्यात मान्यता देण्याचा निर्णय तीस सप्टेंबर रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. सध्याच्या कार्यरत विशेष शिक्षकांची रिक्त शिक्षकीय पदावर समायोजन करण्यात येईल. तसेच उर्वरित पदावर भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. प्रत्येक केंद्र स्तरावर एक ह्याप्रमाणे चार हजार आठशे साठ पदे विशेष शिक्षकांच्या नियुक्तीकरिता राखून ठेवण्यात येतील. समग्र शिक्षा समावेशित शिक्षण उपक्रमासाठी एकूण दोन हजार पाचशे बहात्तर विशेष शिक्षक, अपंग समावेशित शिक्षक शिक्षण योजना माध्यमिक स्तर यासाठी तीनशे अठ्ठावन्न शिक्षक, अपंग एकात्मक यो शिक्षण योजना बा प्राथमिक स्तर चोपन्न पदे आणि एकूण दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी शिक्षकांचे समायोजन करण्यात येईल. सहा कोतवालाच्या मानधनात दहा टक्के वाढ, अनुकंपा धोरणही लागू. राज्यातील कोतवालाच्या मानधनात दहा टक्के वाढ करण्याचा निर्णय तीस सप्टेंबर रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. तसेच कोतवाल संवर्गातील कर्मचाऱ्यांना अनुकंपा धोरण लागू करण्यास करण्यासही मंजुरी देण्यात आली. राज्यातील बारा हजार सहाशे त्र्याण्णव कोतवालाचा याचा लाभ मिळणार आहे. त्यांना मिळणाऱ्या पंधरा हजार रुपये इतक्या मानधनात ही वाढ देण्यात येईल. सेवेत असताना मृत्यू झाल्यास किंवा गंभीर आजार, अपघात यामुळे असमर्थ ठरल्यास शासनाच्या अनुकंपा धोरणानुसार त्यांच्या वारसांना अनुकंप तत्वावर नियुक्ती देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सात ग्राम रोजगार सेवकांना दरमहा आठ हजार मानधनाचं प्रोत्साहन अनुदान. राज्यातील ग्राम रोजगार सेवकांना दरमहा आठ हजार रुपये मानधन तसेच प्रोत्साहन देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. ग्राम पातळीवर ज्या ग्राम रोजगार सेवकांनी दोन हजारपेक्षा जास्त दिवस काम पूर्ण केले आहेत त्यांना मजुरी खर्चाचे एक टक्के प्रोत्साहन अनुदान देण्यात येईल. दोन हजार दिवसापूर्वीपर्यंत काम केलेल्या ग्रामरोजगार सेवकांना दर महिन्यात एक हजार रुपये व दोन हजार एक दिवसापेक्षा जास्त दिवस काम करणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांना दरमहा दोन हजार रुपये प्रवास भत्ता व डेटा पॅककरिता अनुदान देण्यात येईल. असे महत्त्वपूर्ण सात निर्णय आपण बघितलेले आहे. तत्पूर्वी अजूनही आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. Akil Tamboli sir classes मार्फत आपल्याला असेच नवनवीन अपडेट ताबडतोब पाहायला मिळतील.